Gangakhed Parbhani या राष्ट्रीय महामार्गावर संत जनाबाई कमानीजवळ सकाळी 8च्या सुमारास मोटारसायकल व स्कूल व्हॅनचा अपघात घडला. दोन जण गंभीररित्या जखमी झाले. जखमींना गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. किरण पवार आणि प्रवीण चव्हाण असे जखमींचे नाव असून यांच्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओंकार सावंत, परिचारिका प्रज्ञा जोगदंड, अंकिता कदम, आरोग्य कर्मचारी देविदास बडे यांनी जखमींवर उपचार केले असून पुढील उपचारासाठी परभणी येथे पाठवण्यात आलं आहे. नेमका हा अपघात कसा घडला हे अजून स्पष्ट झालेलं नाही. मोटारसायकल परभणी रोडकडून गंगाखेडकडे येत असताना संत जनाबाई कमानमधून येणाऱ्या स्कूल व्हॅनला धडकल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती स्थानिकांनी दिली आहे. घटनास्थळी गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस सुग्रीव सावंत यांना या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेने गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.